ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गार्डनला चिटकून जात आहे. पण एवढं पाणी कधी आलं नाही ना ह्यांना तर काय अंदाज. आता कळलं, आता कळलं नेमकं पाण्याचं ते आपलं.
ही मुळात तर आदिला नदी आहे, परंतु आदिला नदीचं स्वरूप नाल्यात झाले असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पूर्ण प्रवाह चालू आहे. जरी सध्या पाणी कमी झालं असेल तरी नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. याच्यामध्ये साप, विंचू मोठ्या प्रमाणात येत आहेत, त्यापासून नागरिकांना धोका होण्याची शक्यता आहे. कारण वर चांदणी आणि मोठ्या धरणातील पाणी मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळे खालच्या लोकांना, खालच्या घरांना कधीही धोका होऊ शकतो. तर नागरिकांनी एकमेकांना सहकार्य करून नेहमी सतर्क राहण्याची गरज आहे. एकदा सांगितली आहे, ते मोठ्या प्रमाणात वरच्या बाजूला जरी पाऊस, आपल्याकडे जरी पाऊस नसला तर वरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि ते साठलेलं धरणातलं पाणी त्यांना नाईलाजानं खाली सोडावं लागते. परंतु सर्वांनी त्याची काळजी घेणं आणि एकमेकाच्या संपर्कात राहून स्वतः आणि शेजारी एकमेकांना मदत करणं फार महत्त्वाचं आहे. कारण नैसर्गिक आपत्तीला एकमेकांनी मदत केली पाहिजे. एक हात मदतीचा या प्रमाणात सर्वांनी एकमेकांना मदत करून सर्वांचे जीव आणि सर्वांची घरं वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.